आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
जगतपिता यांच्या शरणामध्ये आल्यानंतर आपल्याला सुरक्षा वाटते, तसं मला वाटलं. माझ्या माऊलीचा माझ्या डोक्यावर हात असल्यासारखं मला वाटलं.
पण सर, एक मुद्दा उचलायचा आता की ह्या माऊलीच्या इथं पंढरी नगरीमध्ये लाडू घोटाळा व पांडुरंगाचे दागदागिन्यांचा घोटाळा या संदर्भात माननीय भैयासाहेब देशमुख, जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, यांनी धरणे आंदोलन धरलेले आहे. तर या संदर्भात माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री व फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांनी चौकशी करावी, या संदर्भात आपलं काय मत आहे?
100% चौकशी ही झालीच पाहिजे. चौकशी नाही झाली तर ह्या आपल्या देशाच्या जे आधार किंवा ते आधारस्थान आहे, आपल्याला कैवारी आहे, त्यांचंच जर आपण जर दागिने गाळ झाले, हे जर सरकारमध्ये जर काळीमा फासत लागत असेल तर तो लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यातनं जर ह्या मुख्यमंत्र्यांनी या सरकारला जर बाहेर यायचं असेल तर ह्या आत्ताच्या भाजप प्रणित कमिटीवर कायदेशीर इन्क्वायरी बसवायलाच हवी, अन्यथा त्यांनी राजीनामा द्यावा. त्या मुख्यमंत्र्यांनाही आपल्या सीटवर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही जर हिंदू धर्माचे कैवारी म्हणून तुम्ही सांगता आणि आमच्या हिंदू धर्माचा आधारस्थान या अशा देवस्थानाचे जर दागिने गाळ होतात, याच्यासारखी लाजीरवाणी या सरकारसाठी गोष्ट नाही आहे. आणि मी इथे त्यांचा निषेध करतो आणि माझ्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे आणि नानाभाऊ पटोले आमचे अध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली मी इथे मला कळल्यानंतर माझे अध्यक्ष आहेत इथले सोलापूर जिल्ह्याचे संग्राम जाधव यांच्याकडनं मला कळलं, म्हणून मी त्वरित इकडे आलो आणि ह्या इन्क्वायरी करण्यासाठी आम्ही आता आमच्या कलेक्टरांना पण निवेदन जाईल आणि आमच्या मुख्यमंत्र्यांना पण नानाभाऊंकडनं याचं निवेदन जाईल. अन्यथा याच्यावर आम्ही निषेधचा पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम घेऊ.
सर, पंढरपूर शहरामध्ये उद्याला ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा आहे, या संदर्भात आपण काही स्पष्टीकरण देऊ शकता?
तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी जर तो एका पक्षाने, एका व्यक्तीने जर तो कुठलाही मेळावा घेतला असेल तो त्यांनी मेळावा घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. काँग्रेस जे संविधान दिलं होतं त्या संविधानामध्ये प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. जसं शेतकरी मेळावा, शेतकरी पण संघर्ष मेळावा हे झालं होतं, धरणे आंदोलन झालं, तसंच आता तुमच्या ड्रायव्हर्सवर तुम्हाला जे कायदे आणले त्यांना 10 लाखाचं फाईन, हिट अँड रनवर तुम्हाला जे 10 लाखाचं फाईन ठेवलं आहे, 7 वर्ष तुरुंगवास आहे, 10 वर्ष तुरुंगवास आहे, हा सगळा जो काही प्रकार चालला आहे त्याच्या विरोधात सुद्धा आंदोलन सगळीकडे चाललेलं आहे ड्रायव्हरचं, त्याचाही तुम्ही उल्लेख तिने प्रत्येकाने घेतला पाहिजे. तसंच प्रत्येकांना लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकजण अधिकार आहे. मग ओबीसी समाजाने पण आपला आपला विचार मांडतायत, त्याच्याबद्दल काही अवघड नाही.
धन्यवाद.
नमस्कार, मी संग्राम जाधव, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी ग्राहक संरक्षण सेलचा जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी पंढरपूरला श्री विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी आमच्या काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नितीन भाऊराव पाटील साहेब आलेले आहेत सहकुटुंब. तर मंदिराचा एक विषय होता की दागिने गहाण झाल्यासंदर्भातचा आणि खूप दिवसापासूनचा हा विषय आहे. त्याच्यामुळं आता इथली जी मंदिर समिती आहे ती पूर्ण भाजप प्रणित आहे. त्यामुळे इथली मंदिर समिती बरखास्त होऊन इथल्या झालेल्या दागिने गहाण संदर्भात प्रकरणाची चौकशी व्हावी. आज स्वतः इथं मंदिर समितीचं 9 वर्ष सदस्यपद भूषवलेले, त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक मंदिर समितीच्या जमिनी मंदिर समितीला मिळवून दिल्या. तसेच अनेक प्रकारचे त्यांनी मंदिरासाठीचं योगदान त्यांचं आहे. आज तुम्ही त्यांनाच विचारा की त्यांच्या काळातलं काम आणि आत्ताचं कामात काय फरक आहे ते तुम्ही स्वतः त्यांना विचारा.
नाव घ्या.
पवारगड, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
मी 2009पर्यंत विठ्ठल रुक्मिणी कमिटीचा सदस्य होतो. माझ्या कालावधीमध्ये या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानाच्या जमिनी दुसऱ्याला दान केलेलं होतं. त्या साधारणतः 3000 एकरच्या पुढं जमिनी होत्या. ते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे दिल्लीला जाऊन निवेदन देऊन त्या परत विठ्ठल रुक्मिणी देवस्थानाला परत दिलेले. तसंच त्या कालावधीमध्ये हे जे देवस्थान होतं ते वर्चस्व होतं, त्यांचे जे अधिकार होते ते सुप्रीम कोर्टात केस असताना त्या सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये ह्यांना हा पूजेचा अधिकार राहिलेला नाही, भ्रष्ट आहे म्हणून त्याला बाहेर काढण्याचे काम सुप्रीम कोर्टाद्वारे माननीय शरद पवार साहेब यांच्या आशीर्वादाने केलेलं आहे.
सर, आपण मंदिराचे सदस्यपद किती वर्ष भोगले?
9 ते 10 वर्ष.
9 ते 10 वर्ष. 9 ते 10 वर्ष या काळामध्ये अशा काही घटना घडल्या नाही?
अशा काय घटना, दागिनं त्यावेळेला त्या दागिन्याचा प्रश्न निघाला. आमचे प्रांतिक अध्यक्ष पाटील साहेबांनी मुद्दा मांडलेला आहे, तो सत्य असेल. त्यावेळेला ऑडिट केलेलं होतं. दागिन्याचं ऑडिट कुठं गेलं? दागिने सर्व ऑडिट करून मंदिर कमिटीच्या ताब्यात दिलेलं होतं, प्रशासनाच्या ताब्यात दिलेलं होतं. आणि आता जो बातम्या येतात काही सोनं घाळ झालेलं आहे, त्याची पुनर्चौकशी व्हावी आणि सामान्य जनतानं आपलं पोट मारून गोरगरीब जनता पांडुरंगाला येते, मजूर, शेतमजूर, गरीब, वारकरी, महाराज लोक या ठिकाणी श्रद्धास्थान आहे देशाचं.
पांडुरंग देवस्थान ही गोरगरिबाचं आहे सर.
हो.
हे सर्व महाराष्ट्राला मान्य आहे.
मान्य आहे.
पांडुरंग देवस्थानाचे दागिने घाळ झाले, त्याची पुनर्चौकशी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेबांनी घ्यावावी, असं पूर्ण पंढरपूर तालुक्याचे निवेदन सरांनी आत्ता बोलले की कलेक्टरला निवेदन देतात सर.
हो. मत आहे. हो. हो, ते पद्धतशीरपणे ते निवेदन वगैरे पाटील साहेबांनी त्यांच्या काँग्रेस कमिटी देणार.
काँग्रेसकडनं आम्ही देणार, काँग्रेस पक्षाकडनं देणार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस
तो काँग्रेसतर्फे देणार आहे.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले या संदर्भात आमच्या बरोबर आहेत.
हा हा
त्यांनी सांगितलेलं आहे, या अशा जर कुठल्या गोष्टी आधारस्थानाच्या जागी होत असतील, दागिने गहाळ झालेले आहेत, तर त्याचं आंदोलन तुम्ही घ्या आणि जिल्हा लेवलला आम्ही ते आंदोलन घेण्याचं आणि याचा निषेध करण्याचा आम्ही पूर्णपणे आता याच्या पुढे तयारी करतोय. यांनी इन्क्वायरी नाही बसवली तर या पंढरपूरमधून हा आंदोलन सुरू होईल काँग्रेस पक्षाचं.
15 दिवसाची मुदत दिली आहे.
पंढरपूर शहरामध्ये
मी पंढरपूर कोळी समाजाची रणरागिणी म्हणून मला ओळखलं जातं, दुर्गाताई माने. आणि विठ्ठल मंदिरामध्ये मी अधूनमधून माझी चक्कर असते. म्हणजे मी दर्शनाच्या निमित्तानं मंदिरामध्ये काय चाललंय, दर्शनाची कशी सोय, कुणाला VIP दर्शन, कुणाचे मोठ्या लोकांची बघून डायरेक्ट दर्शन, ह्या सगळ्या चौकशी करण्यासाठी मी मंदिरात येत असते. पण मंदिरात असं आहे की जे पुजारी पांडुरंगाच्या चरणापाशी राहून पूजा करतात त्या हाताने त्यांना अभिषेक, चंदन, ओटी लावतात. आज तेच पुजारी महिलांचा अपमान करतात, महिलांना अपशब्द वापरतात. एखादी वयोवृद्ध महिला आल्यानंतर आपण तिला म्हणतो की प्रसाद द्या, म्हातारा माणूस आहे, त्यांची इच्छा असते पांडुरंगापासली साखर नाही तर पेढा मिळण्याची. पण आज ते पुजारी असे म्हणतात की कोण कुठली तू, प्रसाद मागतीस काय, तुझा अधिकार काय. आत्ता जस्ट आतमध्ये हे दर्शन करताना घडलेली घटना आहे आणि त्या घटनेची साक्षीदार म्हणून दुर्गाताई माने मी तिथेच होती.
लांबून जाऊन शूट कर, सगळे आले पाहिजे.
तर तेव्हा कुलदीप कुलकर्णी म्हणून त्यांनी असे महिलांना अपशब्द वापरलेले आहेत आणि महिलांना पुजारी देखील नीट बोलत नाहीत, ढकलून लावणे. आणि आज रांगेत तास तास नव्हे तर आज गोपाळपूर पासून तिथपर्यंत यायला एकेकाची निम्म्या रस्त्यामध्ये जीव सुदूक जातात, कुणाला अटॅक येतात, त्यांच्या जीवाशी खेळून ते गावापासून पंढरपूर पर्यंत येतात विठ्ठलाच्या दर्शनासाठी. इथं आल्यानंतर सुदूक ते रांगेमध्ये जीव त्यांचा गमवतात, त्यांचं मरतात आणि कुठून ते 4 ते 5 किलोमीटरवरून चालत येतात आणि त्यांना मंदिरात आल्यानंतर पुजाऱ्यांकडून वागणूक नीट दिली जात नाही.
2 किलोमीटर.
पुजाऱ्यांना कुठं साखर आणि पेढा मागितला, कुठं पांडुरंगाचा प्रसाद मागितला तर ते सरळ अपशब्द वापरतात. तिथं महिलांचा मान सन्मान नाही, अपमान केला जातो एक प्रकारचा. आणि त्या साक्षीची आता मी आहे आणि मी त्या पुजाऱ्याला शिक्षा दिल्याशिवाय गप बसणार नाही. मंदिर कमिटीनं माझ्यावर केस केली तरी मी 4 दिवस ते 3 महिने शिक्षा भोगायला तयार आहे, पण ह्या पुजाऱ्यांना मी सुट्टी देणार नाही. आज तुम्ही पूजा करताय कुणासाठी? कुणी अधिकार दिलाय महिलांना बोलण्याचा?
पाठीमागं जाऊन सगळं कवर.
महिलांवरती अत्याचार अन्याय नकोय. आणि मंदिर कमिटीने माझ्यावर केस केली तरी मला काय हरकत नाही, मी आत बसायला तयार आहे, पण माझ्या या येणाऱ्या भाविक भक्तांवर, गोरगरीब जनतेवर अन्याय होतो ना, ती मी सहन करणार नाही. कारण मी माझ्या डोळ्यांनी आणि कानाने मंदिरामध्ये पाहिलेलं आहे आणि मी मंदिरामध्ये सर्व काय चाललंय काय नाही हे सर्व पाहिलं. 8 दिवसातून 15 दिवसातून येते इथं दर्शन, मोठ्या लोकांना दर्शन जातं, नगरसेवकांचे, नगराध्यक्षांचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे, या लोकांना दर्शन दिलं जातं, त्यांचे फोटो काढले जातात, त्यांच्या बड्डेचे फोटो काढले जातात. आता आणि सर्वसामान्य लोक म्हणणं एखादा फोटो मंदिराच्या बाहेर घेतला तर त्याला म्हणतात तिथं कारवाई होईल, गुन्हा होईल. तर असे फोटो सुद्धा मी खूप स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. ह्या मंदिर कमिटीने कुणाकुणाला दर्शन दिले, कुणाचे फोटो काढतात, कुणाला दर्शन देतात, कुणाला प्रसाद देतात, ह्या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिल्यात. ह्याची सगळ्याची साक्षीदार पंढरपूरची दुर्गाताई माने कोळी समाजाची रणरागिणी साक्षीदार आहे. मी इथली वतनदाराचीच मुलगी आहे, पण मी इथं अन्याय सहन झालेला सहन करणार नाही. आता जे कुलदीप म्हणून कुलकर्णी आहेत ते पांडुरंगापाशी आहेत. मी त्याला बोलले तुझं नाव काय, तर डायरेक्ट म्हणतो माझं कुलदीप कुलकर्णी आहे, काय करायचं आहे ते कर, इथं प्रसाद मागाय तुमचा अधिकारच नाही. इथं माता म्हातारीनं कुठं प्रसाद मागितला ह्याच्यावरून तो अपशब्द वापरलेत. आता ज्येष्ठ आतमध्ये ही घटना घडलेली आहे.
तो सोन्याचा जो विषय चर्चेत आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही थोडंसं?
त्याच्यावर बोला.
तो विषय खरं तर आज मुंबईचे आमदार आहेत, त्यांनी ते मांडला तो विषय आहे, त्याला मी सहमत आहे. आज काय होतं, काळ किती होतं, आज सरकारचं किती लक्ष आहे आणि कुणाचं किती लक्ष नाही. माझं तर म्हणणं आहे की ह्याची शहानिशा होऊन ह्याच्यावरती आंदोलन किंवा चौकशी झाली पाहिजे, माझंही म्हणणं आहे.
मंदिर समिती बरखास्त करा बोला.
मंदिर समिती बरखास्त करण्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरखास्त झालीच पाहिजे मंदिर कमिटी, कारण इथं राजकारण आहे आणि इथं सर्वसामान्याचा पुजारी करून ठेवला तरी कुठं तर पुण्य घडेल, पण इथं सगळे जे चोर घुसलेले आहेत ते बाहेर काढा, एवढेच मी बोलले.